हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं Ruchita's Kitchen या चॅनलवरती. आज आपण इकडे बघणार आहोत आईंच्या हातची अगदी प्रॉपर एकदम भंडारी पद्धतीची Katachi aamti जी आहे ती कशी बनवायची ते. तर त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर पाहूया व्हिडिओ. कटाची आमटीसाठी काय काय घेतलंय? कांदा, आलं,
आलं, मिरची, नारळ, खोबरं सुक्कं, ओलं खोबरं, कोथिंबीर धुवून घेतली, गूळ,
खोबरं, आईंच्या हातची स्पेशल Katachi aamti,
मीठ,
मीठ चवीनुसार.
मीठ, मसाला घेतला 1.5 चमचा
एक मिनिट, काय आणि हळद, म्हणजे तिखट कसं पाहिजे तसं.
मसाला, हळद तसं.
हे मिरची पण टाकली आहे ना,
आपलं बेसन,
बेसन पण घालताय?
हो थोडंसं घट्टपणा यासाठी
हां, म्हणजे amti चांगली घट्ट होईल.
मीठ चवीनुसार जरा पाहिजे तसं. हे सर्व एकजीव करायचं असं
राळून घ्यायचं म्हणजे म्हणजेच मिक्स करून घ्यायचं सगळं.
राळून घ्यायचं हे असं.
पण ही पुरणपोळी केल्यानंतरच ही amti होते ना, म्हणजे चण्याच्या डाळीचं पाणी असतं त्याच्यातच.
पाणी असतं त्याचं. नंतर आपलं पाणी आहे ना,
एवढं पाणी निघालंय का?
हां
मग ह्याच्यामध्ये पण हळद टाकून डाळ शिजून घेतलेली,
हां
म्हणून त्याला पण आता पिवळसर असा रंग आहे पाण्याला. त्याच्यावर थोडी अख्खी डाळ पण घेतली आई.
हो हो, सर्व मिक्स करायचं पहिले खालीच.
पण ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी काय ऍड नाही ना केलंय, ते डाळीचं निघालेलं तेवढं.
नाही नाही, डाळीचंच, फक्त डाळीचंच.
पण कधी डाळ शिजताना तर कमी पाणी हे झालं तर मग आपण वरतून थोडंसं घालू शकतो ना.
हां, मग असं आपण घ्यायचं वरतून पाणी. हां
म्हणजे मिक्स करून घ्यायचं,
हां, आणि मग ह्याच्यामध्ये आपलं चिंच भिजत घालून ते पाणी टाकायचं.
चिंचे तो घालायचं, ते असं तिखट गोड असं सर्व मिक्स.
गोड आंबट गोड आंबट असं.
गूळ पण टाकलाय ना. ती आता इकडे फोडणीला घालायची,
फोडणीला घालणार आपल्या.
म्हणजे तेल फोडणीला पाहिजे तेवढंच घालायचं.
हां, तेवढंच घालायचं, जास्त नाही.
आणि आता इकडे मस्त आपली amti सुद्धा इकडे आमटीचं पहिलं प्रिपरेशन इकडे तयार झालेलं आहे. चला जरा तेल जरा गरम व्हायला पाहिजे,
तेल नंतर मग राई
त्याची फोडणी द्यायची.
फोडणी,
राई जिरेची
राई जिरीची फोडणी द्यायची.
अंदाजे घ्यायचं ना, म्हणजे साधारणपणे एक अर्धा एक चमचा एवढे घेतले, छोटा चमचा.
अंदाजे आपण फोडणी देतो अर्धा चमचा
आता याच्यामध्ये कढीपत्ता मी लांब होते, एकदम अंगावर होतो.
कढीपत्ता, लसूण घालायचं.
लसूण ठेचून घातलं.
हां, लसूण, हां, जास्त नाही,
किती घातलंय? 2-3 पाकळ्या. पण आमटीला लसूण घालतात
चांगली टेस्ट येते त्याची. मग हे आहे ना आपलं तयार केलेलं, हां, ते घालायचं.
आमटीचं, ते घालायचं. अशी मस्तपैकी इकडे आपली Katachi aamti बनवून तयारच होते. हे आई आपल्याकडे मोदक लाडू गणपतीत केले तरी पण तुम्ही करतात नाही का?
तरी पण करायची.
डाळ उकडली जाते ना चण्याची. आता ह्याच्यामध्ये मसाला
घातला ते ह्याच्यातच घातलं ना.
घातला ते तेवढंच, हा त्याच्यामध्ये ते राहून जातं,
हां, ते सर्व खाली तयार करायचं आणि मग फोडणी नुसती घालायची.
डायरेक्ट टाकायची.
हां
म्हणजे आता ही amti आपली उकळली का तयार झाली का, उकळी आली का?
हां हां, थोडी आळून घ्यायची, म्हणजे ती उकळून उकळून घ्यायची.
म्हणजे थोडी शिजून घ्यायची.
हां, म्हणजे मग ती मिळून येते ना अशी.
असा मस्त असा रंग सुद्धा इकडे पाहू शकतात किती मस्त असा आलेला आहे. प्रॉपर भंडारी पद्धतीची Katachi aamti आहे. हिंग टाकायचं राहिलेलं म्हणून आई वरतून घालतात आहेत, पण तुम्ही असं करू नका, तुम्ही शक्यतो तेलावरच घाला,
हिंग वरून घातला तरी चांगलं, आपलं वास येतो चांगला.
चांगलं लागतं.
तेल तापलेलं असतं मग हिंग करपतो पण ना त्याच्यावर,
म्हणून मग वरतून आता घातला.
वरून घालायचं ते.
मग आता एक 5 ते 10 मिनिटानंतर आपण बघूयात की आपली इकडे Katachi aamti जी आहे ती कशी बनवून तयार होते ती. हो नाही आई, झाली का Katachi aamti?
झाली झाली
तर तुम्ही इकडे पाहू शकतात आपली इकडे गरमागरम अशी Katachi aamti जी आहे अगदी भंडारी पद्धतीची इकडे बनवून झालेलीच आहे. आणि तुम्ही इकडे पाहू पण शकता याला मस्त अशी तरी सुद्धा इकडे आलेली आहे. आणि ही अशी आजची आपली Katachi aamti पाहून मला नक्की खात्री आहे की तुमच्या सुद्धा तोंडाला जे ते पाणी सुटलंच असेल. तर आई झाली ना आता ही बनवून?
झाली.
तर मग आता ह्याच्यावरती आता काय,
याच्यावर थोडीशी कोथिंबीर.
ओके, कोथिंबीर सजावटीसाठी. वाव, मग आता ही कशाबरोबर, भाताबरोबर खायची ना?
हो.
भंडारी भाताबरोबर खातात जनरली. इतर ठिकाणी ही amti जी आहे ती पुरणपोळी बरोबर खाल्ली जाते, पण आम्ही ही भाताबरोबर एन्जॉय करतो, म्हणून ही आमची भंडारी Katachi aamti आहे. हो नाही? तर अशी मस्त गरमागरम अशी तयारच झालेली आहे.
<laughs>
आम्ही इकडे भाताबरोबर एन्जॉय करणार आहोत, आम्ही पोळी बरोबर नाही खात. चला, तर आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Ruchita's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you so much for watching my recipe and my video. Bye bye. Thank you.